सातबाऱ्याच्या उतार्यावर कूळ व खंड या रकान्यामध्ये चुलत बहिणीचे नाव आहेत. मला जमीन विक्री करण्याची आहे, त्यासाठी चुलत बहिणीच्या सह्या लागतील का? त्या बहिणीपैकी एक बहीण मयत आहे, तिचे नाव कमी होईल का? अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. मित्रांनो नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पूर्वी महिलांची नावे वारस म्हणून इतर हक्कामध्ये लावली जात होती. बहिणींची इतर हक्कामध्ये कूळ व खंड या कॉलममध्ये जी नावे लावलेली आहेत ती नावे कोणत्या हक्काने लागलेली आहेत यासाठी फेरफारचे उतारे काढून पाहणे आवश्यक आहे. यामध्ये दोन गोष्टी असू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे आपसात वाटप झालेले असावे आणि त्या महिला असल्यामुळे मालक सदरीना त्यांचे नाव न लावता इतर हक्कामध्ये लावलेले असावे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे वडील मयत झाल्यामुळे वारस हक्काने त्यांची नावे इतर हक्कामध्ये लागलेले असू शकतात. त्यामुळे सर्वात आधी ती नावे कोणत्या हक्काने लागली आहे हे पाहून ज्या बहिणी जिवंत आहेत त्यांच्याकडून रजिस्टर हक्क सोडपत्र नोंदवून घ्यावे लागणार आहे. जी बहीण मयत झाली आहे त्या बहिणीच्या मृत्यूचा दाखला देऊन त्याच्या वारसांची नावे त्या मिळकतीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंदवून वारसाकडून हक्क सोडपत्र घेऊन घ्यावे लागेल. सातबाऱ्याच्या उतार्यावर काही बेकायदेशीर गोष्टी करून इतर हक्कातील कूळ व खंड सदरातील नोंदी त्या धारकांच्या परस्पर कमी जर केल्या तरी त्यांचे कायदेशीर हक्क त्यांनी स्वतः सोडून दिल्याशिवाय किंवा तब्दील केल्याशिवाय जाऊ शकत नाहीत. त्यामुळे आपसात बैठक घेऊन चर्चा करून जर त्यांची काही मोबदल्याची अपेक्षा असेल तर तो देऊन सुद्धा त्यांच्याकडून हक्क सोडपत्र करून घेणे फायद्याचे ठरू शकते, ज्यामुळे भविष्यकाळात होणारी कोर्ट कचेरी टाळता येऊ शकते. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.